नमस्कार, मी सुष्मिता प्रथमेश इंगळे, इंगळे साडी हाऊस, स्टेशन रोड, कोल्हापूर येथून तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज आपण बघणार आहे इंदुरीचे पॅटर्न. तर इंदुरीमध्ये छान असे वेगवेगळे कलर्स आलेत, सगळे डार्क कलर्स आहेत. तर चला तुम्हाला एक एक करून दाखवते. आणि याची प्राइस रेंज आहे 2250 रुपये फक्त. तर पहिला कलर जो आहे तो आहे पर्पल कलर. छान असा कलर आहे, बघू शकता. आणि ऑल ओव्हर प्लेन साडी आहे. आणि हे बघा, अशी ऑल ओव्हर प्लेन आहे आणि असा काठ येणार साडीला. हा जो आहे तो त्याचा पदर येणार, बघू शकता तुम्ही. आणि साडी जी आहे ती ऑल ओव्हर अशी प्लेन येणार. सुंदर असा कलर आहे. याची प्राइस आहे फक्त 2250 रुपये. तर पुढचा कलर आहे तो आहे कॉफी कलर. बघू शकता, छान असा डार्क कॉफी कलर आहे. सुंदर असे छोटे ह्याचे काठ येणार जरीमध्ये. हा येईल तो ह्याचा पदर येणार, असं छान पदर येणार. आणि ऑल ओव्हर जी साडी येणार ती अशी प्लेन येणार. याच्यावरती तुम्ही कॉन्ट्रास्ट रेड वगैरे ब्लाऊज घालू शकता. तर याची प्राइस आहे 2250. पुढचा आहे तो आहे पिस्ता कलर. तर ऑल ओव्हर अशी प्लेन साडी येणार, असा जरीचा काठ येणार आणि हा येईल तो त्याचा पदर येणार. बघू शकता, कॉन्ट्रास्टमध्ये पदर येणार. अशी ऑल ओव्हर साडी येणार प्लेन. सुंदर असे छान डार्क कलर आहेत. तर याची प्राइस आहे फक्त 2250. पुढचा आहे तो आहे अनियन कलर, कांदा कलर आहे. छान किती सुंदर कलर आहे बघा हा. ऑल ओव्हर अशी प्लेन येणार. हा आहे तो त्याचा पदर, बघू शकता. हे बघा, हा आहे तो त्याचा पदर आहे आणि ऑल ओव्हर साडी येणार ती अशी प्लेन. याच्यावरती तुम्ही कॉन्ट्रास्ट बॉटल ग्रीन वगैरे काही ब्लाऊज वेअर करू शकता. पुढचा आहे तो आहे बिस्किट कलर, असा लाईट कलर आहे. हा येणार तो कॉन्ट्रास्टमध्ये पदर येणार. ऑल ओव्हर साडी अशी प्लेन येणार. हे बघा, अशी ऑल ओव्हर साडी प्लेन येणार आणि असं जरीचा काठ येणार. याच्यावर कॉन्ट्रास्ट रेड वगैरे तुम्ही घालू शकता. तर याची प्राइस आहे फक्त 2250. पुढचा आहे तो आहे dark blue colour, sky colour असं म्हणू शकता. तर हा येणार त्याचा पदर येणार कॉन्ट्रास्टमध्ये आणि ऑल ओव्हर साडी जी आहे ती अशी प्लेन येणार. छान असा कलर आहे आणि याच्यावर सुद्धा कॉन्ट्रास्ट तुम्ही रेड करू शकता. हे बघा, तर याची प्राइस आहे 2250. पुढचा आहे तो आहे pink colour, light pink colour. अशी प्लेन साडी येणार, जरीचा काठ येईल आणि साडीवर असा कॉन्ट्रास्ट पदर येणार रेडमध्ये. हे बघा. पुढचा आहे तो आहे राणी कलर. हे बघा, सुंदर अशी साडी आहे. त्याच्यावरती असं हा काठ येणार, साडीची बॉर्डर, जरी बॉर्डर आणि हा येईल तो त्याचा पदर येणार. पुढचा आहे तो आहे डार्क रेड कलर. तर असा हा पदर येणार साडीचा. ऑल ओव्हर साडी प्लेन येणार विथ बॉर्डर. बघा, बघू शकता. याच्यावरती सुद्धा तुम्ही कॉन्ट्रास्ट येलो, ग्रीन आरामात घालू शकता, छान दिसणार एकदम. तर ह्यामध्ये अजून वेगवेगळे कलर्स आहेत, तर तुम्ही इंगळे साडी हाऊसला नक्की भेट द्या. माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.